नमस्कार मी पंजाब डक आज आहे आठ जून दोन हजार पंचवीस आणि पाहू शकता मी आज धूळ पेरणी केलेली आहे म्हणजे या ठिकाणी तीन बाई एकवर कापूस लावायचं म्हणलं होतं तर या ठिकाणी पाहू शकता ही धूळ पेरणी केलेली आहे तर हे तीन बाई एकवर कापूस लावलेला आहे तर हे देखील लावणं चालू आहे आणि या ठिकाणून शेतकऱ्यासाठी अंदाज देणार आहे तर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो कि की आज आम्ही काय केलं म्हणजे आठ जूनला या ठिकाणी धूळपेटणी केलेली आहे पाहू शकता हे गावाच्या बाजूचं रान आहे आणि हे आमचं शेत आहे आणि ह्या गावाच्या बाजूच्या शेतामध्ये धूळपेटणी केली आणि या ठिकाणाहून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज आठ जून नऊ जून पर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे पण आज काही आज अन उजा एवढा काही जास्त पडणार नाही पण राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये दहा अकरा आणि बाराच्या दरम्यान पाऊस वाढायला सुरुवात होणार आहे म्हणजे दहा तारखेपासून राज्यात पाऊस वाढणार आहे आणि त्याच्यानंतर राज्यातल्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा जूनच्या नंतर तेरापासून ते वीसच्या दरम्यान राज्यात भाग बदलत मुसळधार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा तो पाऊस पूर्वी विदर्भ पश्चिमी दर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खानदेश मराठवाडा या सगळ्या भागामध्ये पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये म्हणजे आज आठ जून नऊ जून आणि दहा जूनच्या दरम्यान राज्यामध्ये राज्यामध्ये दहा जूनच्या दरम्यान राज्यामध्ये म्हणजे एवढं काही पावसाचं वातावरण नाही पण राज्यात मात्र अकरा बाराच्या दरम्यान राज्यात परत पाऊस वाढणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा आणि शेतकऱ्याला सांगू इच्छितो की ह्या ठिकाणी आम्ही धूळ पेरणी केलेली म्हणजे रेगाटी तीन फुटा कापूस लावला आहे एक एकरमध्ये चौदा हजार झाडं लावली आहे आणि असं हे रेगाटी उघडून याला रेगाटीसोबत आम्ही खत देतो आणि खत देण्याच्यानंतर कापूस लावून घेतलेला आहे आणि या ठिकाणून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे राज्यात सांगू इच्छितो की राज्यामध्ये आज आठ नऊ दहा म्हणजे आठवण म्हणजे उद्याच्या दिवस फार पाऊस कमी आहे पण राज्यात मात्र दहा अकरा बाराच्या दरम्यान पाऊस वाढणार आहे म्हणून अंदाज लक्षात घ्यायचा त्याच्यानंतर राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तेरा जून ते अठरा जून अठरा एकोणीस वीस एकवीस दरम्यान राज्यात जोरदार पाऊस पडणारे भाग बदलत पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा यापर्यंत आम्हाला कापूस कापूस लावलेला आहे आणि या ठिकाणी आता लगेच दहा तारखेला पेरणी देखील करायची तर हे असं शेत एकदम तयार करून ठेवलेलं आहे म्हणून हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्यायचा राज्यात मात्र तेरा जून ते अठरा जूनच्या दरम्यान राज्यात जोरदार पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मी शेत दिला जाईल धन्यवाद